आपल्याला जे स्वयंसेवक लागतायत ती तयारी करा. आपले जे टप्पे आहेत, टप्पे कसे पाडायचे आहेत, काय करायचे आहेत, हे रूट बरोबरच तुम्हाला सगळ्या मराठा बांधवांना सांगण्यात येणार आहे. फक्त विशेष याबरोबर एक सांगायचं आहे की आपल्याला हे आंदोलन खूप मोठं आहे, त्यामुळं आपण आता घरी नाही राहायचं. आता आपण घरी नाही राहायचं. घरी राहून तरी आपण काय करणार? आपल्याला आपले लेकरं मोठे करायचे आहेत, त्यांना आरक्षण मिळवून द्यायचे, त्यामुळे आपण घरी राहून तरी काय करणार आहे? त्यामुळे आपल्याला सगळे कामं उरकून ठेवा. आपल्याला मुंबईकडे जायचंय, मुंबईकडे कूच करायची, मुंबईकडं आपल्याला धडक मराठ्यांना द्यायची. देशात असा शांततेचा कार्यक्रम देशात कधी झाला नसेल, इतक्या ताकदीनं मराठ्यांनी तयारी करायची, शांततेत जाण्याची. मिळेल त्या वाहनानं ते वाहनं घेऊन यायच्यात, आपल्या त्यामध्ये सगळ्या वस्तू ठेवायच्यात. काय काय वस्तू ठेवायच्यात हे तुम्हीही ठरवा, आम्ही सांगणार आहेत तुम्हाला जाहीरपणानं की तुमची टीममध्ये या गाड्या आणि हे लोक, हा रूट, मुक्कामाची व्यवस्था जे जे असेल ते सगळं तुम्हाला क्लिअरपणानं सांगितलं जाणार आहे. परंतु तुमच्या डोक्यात जे असेल, काय काय साहित्य सोबत घेतलं पाहिजे, किती दिवसासाठी घेतलं पाहिजे, किती पुरणार आहे, कोणची गाडी घ्यायची, त्या गाडीला छत ठेवणं सुद्धा आवश्यक आहे. जर थंडी असली तर आपल्याला आपल्या गाडीचे रक्षण आपल्यालाच करायचं, आपण आपल्याच गाडीत झोपायचं, किंवा थंडी नसेल तर खाली उतरून झोपू शकतो आपण जिथं व्यवस्था असेल त्या ठिकाणी. आणि नसली व्यवस्था कुठं तरी आपली व्यवस्था आता आपण स्वतःच करणार आहेत हे लक्षात असू द्या. आपली गाडी असेल, आपलं ट्रॅक्टरला छत टाका पाठीमागच्या ट्रॉली किंवा काय ट्रक असेल, कोणाचं जे जे वाहन असेल किंवा कोणाचे पिकअप असतील, कोणाचं काय जे असेल त्याच्यामध्ये छत टाका. आपण आताच जर खाली झोपायला आपल्याला कुठं व्यवस्था नसेल तर आपण आपल्याच वाहनामध्ये झोपायचे, पण आंदोलन हे आपल्याला यशस्वी करायचे, इतक्या शांततेनं चांगली तयारी करायची. परंतु पुन्हा एकदा सांगतो, हे देशातलं शांततेचं प्रचंड मोठं आंदोलन असणार आहे, त्यामुळे हे शांततेत मराठ्यांनी घरी राहायचं नाहीये. आपल्याला सगळ्यांना आपल्या लेकरांना न्याय घेऊन येण्यासाठी जायचं. मात्र हे आंदोलन शक्यतो शेवटचं असणार आहे, शक्यतो, कारण येताना आता आरक्षणच घेऊन यायचं, म्हणून ताकदीनं सगळ्यांनी तयारी करा. आणि आपल्याला सगळ्यांना मुंबईकडं आंतरवालीपासून मुंबईपर्यंत सगळ्यांना पायी जायचं. किती दिवस लागणार आहेत, काय होणार आहेत, हे सगळं आराखडा, सगळं नियोजन तुमच्यापुढे ठेवलं जाणार आहे. रोड कोणत्या मार्गे जायचं हेही तुम्हाला सांगितलं जाणार आहे, काय काय व्यवस्था केली हे पण सांगितलं जाणार आहे. त्यामुळं आपण सगळ्यांनी तयारी लागावं स्वतःच्या मुलासाठी. मला खूप काही असे फोन आले की आम्ही पण येणार आहेत आणि आम्ही यावं का नाही यावं, काही नाही असं, आम्ही मागचं सांभाळावं का पुढचं सांभाळावं. आम्ही काहींचं म्हणणं आहे आम्ही सगळं रेडी केलंय, काही म्हणतात आम्ही अमुक तयार केलंय, कोणी म्हणतं बैलगाड्या तयार केल्या. अजे काय आता मी याच्यामध्ये काय बोलणार नाहीये, परंतु मला एकच सांगायचंय, जसं वाहन असेल तसं आपल्याला मुंबईकडे निघायचंय म्हणजे निघायचं. घरी राहून आपण करायचं काय? इकडं पोरं जर अडचणीत सापडायला लागले, परीक्षा जवळ आल्यात, पोरांच्या भरत्या जवळ आल्यात. आपल्याला आरक्षण त्यासाठी मिळणं गरजेचं आहे. हुकून गेल्यावर आरक्षण मिळून उपयोग नाही. म्हणजे समजून घ्या, जसं पेरणीचा दिवस असतो, पाऊस पडला आणि वापसा झाला की पेरायला लागतो, तरच शेती आपल्याला साथ देते आणि तरच आपण खरे शेतकरी, तरच आपल्याला पीक वाढणं आणि आपण मोठे होतो. तसंच वेळेवर मराठ्यांना आरक्षण पाहिजे. त्याच्यासाठी आता पोरांचं कल्याण होणार आहे मराठ्यांच्या, हे शक्यतो शेवटचं आंदोलन आहे. त्यामुळे ताकदीनं मराठ्यांना जायचं. आपल्यामध्ये मुंगीला घुसता नाही आलं पाहिजे, इतक्या प्रचंड ताकदीनं आणि शक्तीनं आपल्याला जायचंय. हे मात्र सगळेजण बांधव, मराठा बांधव राज्यातले आठवणीत असू द्या आणि आजपासून किंवा उद्या सकाळीपासून तयारीला लागा. सकाळी उपोषण सगळ्यांनी स्थगित करा, कारण या कामावरती भर द्यायचा. धन्यवाद.
खूप मोठी गर्दी असते, प्रचंड त्रास लोकांना पण होतो. आंदोलन तुम्ही करताय म्हणून पण इतर लोकांना देखील धरलं जाईल, कारण रस्ते सगळे जाम होतील, सगळी वाहतूक व्यवस्था कोलमडून पडेल, सगळं सगळं कोलमडून पडेल.
एका रस्त्यामुळं काय कोलमडून पडून काय, आणि आम्हीच कोलमडून पडलो त्याचं काय, आम्ही फार कोलमडून पडलो, आमच्या पोराचे पुरं मराठ्याचे वाटोळे व्हायला लागले तर, आणि एका रस्ता बंद पडला, मग एकच रस्ता आहे का तेवढा पुऱ्या राज्याला? आम्हाला जाऊन द्या ना, जायला तर मग जावाच लागेल ना, का वावरा वावरात जावा, मग नदी नदीन जावं का पाण्यातून कुठून तरी, आता मग कुठून जावाच लागेल ना. बरं आम्हाला मग आमच्यामुळं कॉल मारणार आहे तर मग ते नाही की येत मंत्री भल्या 100-200 गाड्या घेऊन, तेव्हा लोक नाही का थांबत असे 2-2 5-5 घंटे बाजूला यांचं दोस्तर तापत, तेव्हा नाही का कोलमडत यांचं ते आमच्या टायमालाच कोलमडत होय यांचं, काय कोलमडत तर काय म्हणा, उगा काय सांगायचं नाही, गप्पा ठोकू नका. आम्ही येणार आहेत, एक रस्ता हजारां रस्ते आहेत, एक रस्ता आम्हाला द्या, आम्ही आमचं गपचूप चालतो, वर्दळ होणार नाही ती खबरदारी आम्ही घेतली. म्हणजे जरी मुंगी शिरायला जागा नसली तर आम्ही त्याच्या टीमा पाडल्या, त्याचे गट्ट पाडलेत की एकाच्या मध्ये कमीत कमी 100 मीटरचं अंतर ठेवायचं, म्हणजे एका एका टीमच्या मध्ये अशा टीम. तुम्ही फक्त बघा आमचं नियोजन कसं.
त्याच साहेबांनी असंही म्हटलेलं आहे की जरांगे तुमची 12 इंचाची छाती आहे, थोडं काय आता नाव सांगतो भुजबळ.
ते कामातून गेलेला माणूस आहे, जाऊ द्या राव, त्यात काय खरं राहिले ते काय, ते रातची कागद खाणार आहे आता काही दिवसांनी बघा तुम्ही. ते नसतेत का भाज्याचे त्याचे असे कागद जिलेबीचे, ते कागद चघळून येते ना आता, ते लयच कामातून गेलं होय, लयच याडपाट लागला होता ते मंत्र्याच्या हाताला, त्याला काही कळतच नाही एवढं मोठं असून काही बोल. बरं मग आपली 6 इंचाची असून नाही 2 इंचाची असून तो 100 इंचाची काय कलर तो कांदे खाल्ले, काय खाल्ले रे, कोणते बोलतो बोल नको, आम्ही आमचं बघू, तू तुपला बघ, काय बोलतो रे आमच्यामध्ये, या झालं आणि त्या झालं, कसलं काय नाही, काय डोक्याला खराब करतोय उगाच उगाच सगळा MAHARASHTRA तले. अरे त्या गोरगरीब ओबीसी बांधव सुद्धा वाटोळ केलं होतं, गोरगरीब ओबीसी बांधवाचं वाटोळ केलं, तू त्या धनगर बांधवांचं वाटोळ केलं, गोरगरीबाचं तू त्या बंजारा बांधवाचं वाटोळ केलं. तू का माणूस आहे का कोण आहे का, तुला काय कळतंय का नाही, का खाता असेल बरं हे, याची बुद्धीच कशी चालत नाही.
का वयाने होतं, वयाने होतं तर गप्प पड ना. कशाला गोरगरिबाचा वाटोळं करतो उगाच? आमचे संबंध लय चांगले आहेत गावखेड्यात, कशाला बिघडितो तू? हो रोज ताटात जेवतो आम्ही, चहा पितो राव, एकामेकाच्या शेतात एकामेकाला आवतं देतो आम्ही. आता पाणी नळ्या द्यायचं सुद्धा काही लोक एकमेकाला बंद करायला लागले. तुला काही कळतंय का नाही? तो राजकीय स्वार्थासाठी पण कडं बरळ तू उगा आपलं एक चॅलेंज दिलं तर कमशू करीना कर मग ना नार्कोटिक्स चल. एक तर मी जिवंत समाधी घेतो तर आपल्याला दारू जरी शिवली असली तरी जन्माल्यापासून आत्तापर्यंत, पण जर नाही काही निघालं ना तुला जीवन समाधी घ्यावं लागेल. शुकार चॅलेंज चल उगा बोलत कुंकड बरळवाडी.
उपमुख्यमंत्री
मनोज जरांगे पाटलांना आंदोलन करण्याची वेळच येणार नाही. सरकार सकारात्मक आहे. तुम्हाला काय वाटतं मुख्यमंत्र्यांच्या?
नाही मग आम्हाला तरी कुठं हौस आहे मुंबईला यायची. सरकारकडून वेळोवेळी हुलकावणी द्यायचं सुरुवात झाली आणि आमच्या मराठ्याच्या लक्षात आलं की हुलकावणी द्यायला लागले, बहाणेबाजी करायला लागले. <coughs> सॉरी, आम्हाला काय हौस नाहीये ना मुंबईला यायची. आम्हाला कशाला यायचंय मराठ्यांना? आमच्या लेकरं मोठे झाले पाहिजेत, गोरगरिबांच्या पोरांना न्याय मिळाला पाहिजे, म्हणून आम्हाला मुंबईला यायचं.
पण मुख्यमंत्र्यांनी बोलल्यामुळं तुम्हाला वाटतं की सरकार 20 तारखेपर्यंत आहे का?
<coughs> सॉरी, नाही ते आता नाही माहित दादा आम्हाला. तिथून मग आम्ही खूप बोललो, खूप हे केलं, खूप काय केलं. आता आम्हाला मात्र आरक्षण घ्यायचंय म्हणून तर आता आमच्या लक्षात आलं आता मुंबईकडे मराठ्यांनी कूच केल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून आम्ही घराघरातल्या लोकांनी आता ठरवलंय मराठे घराघरातून येणार, तुम्हाला हे निघायच्या दिवशी कळत. कारण आणि मधले गाव सगळे सहभागी होत चालणार आहेत. सरकारनं सांगितलं होतं त्याही वेळेस, मी आताही क्लिअर करतो तुम्हाला की मुख्यमंत्री साहेब ज्यावेळेस उपोषण सोडायला आले होते त्यावेळेसही त्यांनी सांगितलं होतं की मराठ्या जेवढ्या नोंदी मिळतील त्यानुसार आणि जे आपले 4 शब्द ठरले होते त्यानुसार तुम्हाला आरक्षण दिलं जाईल. याचबरोबर मुख्यमंत्री साहेबांना असं सांगितलं होतं की आम्ही हे मराठ्यांनी खूप उठाव केला, हे आपलं आंदोलन खूप मोठं झालंय, त्यामुळे आम्ही क्युरिटी पिटिशन सुद्धा सरकारच्या वतीनं दाखल करतो. त्याच वेळी सांगितलं होतं. गिरीश महाजन साहेबांनी सुद्धा 3 वेळेस आल्याच्या नंतर सांगितलं होतं, 3 वेळेस, की हे मराठ्यांचं तुमचं आंदोलन खूप मोठं झालंय आणि मराठ्यांचा जे दबाव सरकारवरती किंवा हे आलंय तर आम्ही ती क्युरिटी पिटिशनही दाखल करतो आणि तुमचं जे हे ओबीसी आरक्षणाचं ठरलंय याबद्दल जी नोंदी मिळाल्या त्या नोंदीच्याच आधारावर आणि कायदा पारित करतो आणि ते 4 शब्दही घेतो. म्हणजे आम्हाला क्युरिटी पिटिशन बद्दल जर बोलायचं ठरलं तर आमचं त्याला नाकारण्याचं कारण नाही. मी पहिल्या दिवसापासून तेच सांगतोय, आजही तेच सांगतो. क्युरिटी पिटिशन मराठ्यांना आरक्षण ती नाकारण्याचा काही गरज अडचण नाही, पण ते टिकणार का NT VJNT सारखं, हा आमचा मूळ प्रश्न आहे पहिल्यापासून. नसता ते आम्ही मराठ्यांनी नाकारलंच नाही. आणि सगळ्या MAHARASHTRAतल्याच मराठ्यांना माहिती आहे की या आंदोलनामुळं, या मराठा समाजाच्या एकीमुळं क्युरिटी पिटिशन सरकारनं दाखल केलेलं आहे. हे श्रेय MAHARASHTRAतल्या मराठ्यांचं आहे, फक्त मराठ्यांचं आहे आणि हे श्रेय मराठ्यांनाच द्यावं अशी माझी वैयक्तिक इच्छा आहे. की आरक्षण मिळालं मराठ्यांचं श्रेय आणि क्युरिटी पिटिशन दाखल सरकारनं केले हे फक्त आणि फक्त मराठ्यांचं श्रेय आहे. आणि हे उद्याचं जे ओबीसीतलं आरक्षण MAHARASHTRAतल्या सगळ्या मराठ्यांना मिळणार आहे तेही मराठ्यांचं श्रेय, दुसरं कोणाचंच नाही. हे माझं सुद्धा नाही. हे जे आता 54 लाख नोंदी सापडल्यात त्या आधारावर सगळे सोयरे हे जे सगळे घेऊन MAHARASHTRAतल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण मिळणार, ही सगळं श्रेय फक्त आणि फक्त या MAHARASHTRAतल्या गोरगरीब मराठ्यांनी लढा उभा केला आणि गोरगरिबाचंच आहे. एकदा या गोरगरीब मराठ्यांना श्रेय द्यावं अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. तुम्ही मी आपल्या स्वार्थासाठी म्हणण्यापेक्षा गोरगरीब मराठे खूप उपाशी तापाशी लढले स्वतःचे बारीक बारीक लेकरं, हे श्रेय त्या गोरगरीब मराठ्यांचं आणि मोठ्या मनानं आम्ही गोरगरीब सगळ्या मराठ्यांना हे श्रेय देणार. मराठा आरक्षणासाठीचे साखळी उपोषण सुरू आहेत. सगळ्या बांधवांना विनंती आहे की सध्या आपल्याला 20 जानेवारीची जाण्याची तयारी करायची असल्यामुळं खूप फोन यायला लागलेत दिवसभर साखळी उपोषणाचं काय म्हणून. तर सगळ्यांना विनंती आहे, आंतरवाली इथलं साखळी उपोषण हे कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. MAHARASHTRAतले जे साखळी उपोषण आहेत ते सध्याचे स्थगित करावेत सगळ्यांनी आणि ज्यांना सुरू ठेवायचे त्यांनी ठेवावं, परंतु असं व्हायला नको की आम्हाला सुरू ठेवायचं होतं परंतु सांगण्यात आल्या, आमच्याकडून सांगण्यात आल्यामुळं आम्ही ते स्थगित केलं. ज्यांना सुरू ठेवायचे ते ठेवू शकता, परंतु MAHARASHTRAतले सगळेच साखळी उपोषणं, आमरण उपोषणं स्थगित करावे, कारण आपल्याला तयारी करायची मुंबईला 20 जानेवारीला निघण्याची. त्यामुळं हा एक मुद्दा झाला. आणि दुसरा की आंतरवालीतलं मात्र सुरू राहणार आहे. आपल्याला आता सगळी बघण्याची तयारी सुरू झाली. रूट आपला कसा राहणार आहे आंतरवाली ते मुंबई हा सुद्धा फायनल होणार आहे आता, तोही थोड्याच दिवसात तुम्हाला पडेल. तिसरा असं आहे की आपण शक्यता अशी आहे की आपण सहावा दौरा सुद्धा टाकण्याच्या तयारीत आहेत, परंतु बघूया त्याचं मागं पुढं होऊ शकतं, होईलच असं नाही, परंतु खूप लोकांचा आग्रह असल्यामुळं एका दिवस टाकण्याची शक्यता आहे.